अशा पद्धतीने जर तुम्ही लसूणी मेथी केली तर घरच्यांची डिमांड असेल की आठवड्यातून किमान 3 ते 4 वेळेस तरी ही भाजी झालीच पाहिजे. तर आपण ढाब्यावरती आणि हॉटेलमध्ये जातो तेव्हा तिथे जशी आपल्याला लसूणी मेथी, मसाला मेथीची भाजी भेटते, अगदी त्याचप्रमाणे आपण इथे घरी बनवणार आहोत. तर हॅलो फ्रेंड्स, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी असणार आहे लसूणी मेथी. तर त्यासाठी इथे मी पाव किलो मेथी घेतलेली आहे. ती स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून 3 ते 4 पाण्याने इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पूर्ण पाणी निथळल्याच्या नंतर मी इथे अशी बारीक बारीक अशी कट करून घेत आहे. तर पूर्ण आपल्याला इथे चिरून घ्यायची आहे मेथी. आणि नंतर आता इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे इथे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. तर लसूण आपल्याला इथे ठेचून घ्यायचा नाही आहे, तर तो कट करून घ्यायचा आहे. लसूण पाकळ्या छोट्या असतील तर तुम्ही अख्खे टाकले तरी चालेल, पण मी इथे अर्धा अर्धा साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. लसूण थोडासा परतून झाला की लगेच त्याच्यामध्ये आपण जी कट केलेली मेथीची भाजी आहे ती टाकून थोडंसं मीठ टाकून चवीपुरतं मीठ टाकून आपण याला परतून घेणार आहोत. तर याच्यामधलं पूर्ण आपण म्हणजे मेथीची भाजी शिजवून घेणार आहोत अगदी 5 मिनिटासाठी. तर भाजी इथे आपली तयार झालेली आहे. तर आता भाजी आपण बाजूला ठेवूयात आणि इथे आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे इथे तेल टाकायचं आहे. 1 चमचा इथे जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. खूप जाडसर इथे चिरायचा नाही आहे, अगदी असा बारीक बारीक आपल्याला इथे कांदा चिरून 2 कांदे मीडियम साईजचे इथे मी टाकलेले आहेत व इथे अद्रकाचा तुकडा मी याच्यामध्ये खिसून टाकलेला आहे. अद्रक आणि कांदा थोडासा परतून झाला की आपण याच्यामध्ये नंतर टोमॅटो देखील टाकणार आहोत. त्या अगोदर कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्याच्या नंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटोवरती थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपला टोमॅटोचा जे आहे ते छान स्मॅश होईल, लवकर शिजल्या जाईल. तर इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ व थोडंसं डाळवं घेतलेलं आहे. तर इथे तर टोमॅटो चांगलं स्मॅश झाल्याच्या नंतर अर्धा चमचा मी इथे हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी इथे धने पावडर टाकलेली आहे व 1 चमचा मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तर ते सर्व मसाले आपल्याला इथे परतून झाल्याच्या नंतर जे आपण तीळ, डाळवं आणि शेंगदाणे याची मिक्सरमध्ये छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर त्या मसाल्यांमध्ये आपल्याला टाकून ती छान एकजीव करून घ्यायची आहे आणि मस्त याला आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे अगदी 5 मिनिटासाठी.
छान मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती एक प्लेट ठेवून मी 5 मिनिटांसाठी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. मसाला इथे आपला रेडी आहे आणि मसाला तयार झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला मेथी, आपण जी परतून घेतलेली मेथी होती ती मेथी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही सर्व मेथी याच्यामध्ये मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे आणि मिक्स झाल्याच्यानंतर आपण याला थोडंसं अगदी 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. तर इथे आपली लसूणी मेथी मसाला मेथी तयार झालेली आहे. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.